Hi everyone, good morning, welcome back to my channel. Good morning म्हणण्यामागचं reason खूपच म्हणजे अगदी असं फ्रेश आहे, कारण मी सकाळी साडेचार वाजता उठली होती आणि आता पाच वाजले जेव्हा व्हिडिओला सुरुवात करते. म्हणजे माझी अंघोळ झालेली आहे आणि बऱ्यापैकी गोष्टी सगळ्या सेट झालेल्या आहेत आणि काहीतरी मस्त महत्त्वाचं रिझन असल्याशिवाय आपण एवढ्या लवकर कधी उठत नाही. कुठेतरी गावी जायचं आहे, काहीतरी प्लॅनिंग दुसरी असली तरच आपण एवढ्या लवकर उठ उठतो. आणि तुम्ही जर मागचा व्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहितीच आहे की हो, आम्ही फिरायला जाणार आहोत आणि त्यासाठीच लवकर उठली आहे. अगदी लवकरात लवकर उठून सगळं पटपट आवरायचं आहे. पण म्हटलं सगळ्यात आधी महत्त्वाचं काम करूयात, ते म्हणजे दिवाबत्तीचं. अंघोळ झाल्या झाल्या पहिले मी इथे आली आणि म्हटलं दिवा लावूया. खूप मोठा प्रवास आहे आणि प्रवासच नाही, म्हणजे प्रत्येक गोष्टीत आपण काही चांगल्या गोष्टी करायच्या आहे, काही आनंदाची गोष्ट असेल तर आपले सगळ्यात आधी हात जोडले जातात देवासमोर की बाबा पुढच्या गोष्टी सगळ्या छान होऊ दे आणि जे काही तू काही एखादी गोष्ट छान घडली तर मग आपण तेही सांगण्यासाठी जातो की thank you so much की तू एवढं छान केलंस, तू नसता राहिलाच पाठीशी तर एवढं सगळं झालंच नसतं. असं सगळ्यात मनात माझ्या भावना चाललेल्या होत्या. आणि इतकं लांब जायचं आहे, जसं जातोय त्यापेक्षा भरपूर छान छान मेमरीज कलेक्ट करून येऊ दे, हे सगळं माझ्या मनात चाललं होतं. आणि दिवाबत्ती चालली होती. कालच्या दिवशीच मी मस्त फ्रेश जे जे होते ना असे फुलं घेऊन आलेली होती की म्हटलं जाण्याआधी सकाळी पूजा करेल तेव्हा देवघरात जे आहेत मस्त रचून जाईल अशी, आणि फ्रीजमध्ये ठेवले होते. आता ते जे आहे देवाला सगळे वाहते मी आणि पटापट देवपूजा केली. खूप जास्त वेळ नव्हता माझ्याकडे, कारण निघायचं आहे आणि भरपूर गोष्टी करायच्या आहे, पुढे सांगतेच मी. आणि कुठे काय कसं कसं जाणार आहे ते आपण आता जसं जसं पोहोचत जाऊ तसं तसं तुम्हाला सांगते. मी बनवत आहे खिचडी आणि असा प्लॅन झाला होता. आणि जसं मी तुम्हाला माग मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं की म्हणजे मम्मी असणार आहे, मावशीची फॅमिली आहे आणि आमची फॅमिली, माझा भाऊ वगैरे असं जे आहे आम्ही दोन गाड्या करून जाणार आहोत. म्हणजे प्रत्येक गाडीमध्ये पाच पाच लोकं मिळून जे आहेत असे दहा लोकं आम्ही जातोय. आणि दोन खिचडी करण्यामागचं माझं रिझन असं आहे, म्हणजे मी आता दुसऱ्या कुकरमध्ये पण खिचडीच करते आणि पहिला कुकर दाखवला त्यामध्ये पण खिचडीच आहे. माझी मम्मी आणि मावशी वगैरे ते कांदा लसूण खात नाही, सो त्यांच्यासाठी मी वेगळी खिचडी केली आधी विदाऊट कांदा लसूणची. आणि आता दुसऱ्या कुकरमध्ये जे आहे मस्त झणझणीत कांदा लसूण सगळं काही टाकून जे आहे खिचडी बनवते, म्हणजे ही सगळे आमच्यासाठी होईल. आणि जो नाश्ता आहे ना तो आमचा बेसिकली रस्त्यात कुठेतरी थांबून करण्याचा असा प्लॅन आहे. आणि एकत्रही करण्यासाठी माझ्याकडे एक प्रॉपर असा मोठा कुकर नाही आहे, त्यामुळे ते पण एक बरं रिझन होतं माझ्याकडे की चला कांदा लसूण जे खात नाही त्यांना वेगळी करा आणि आमच्यासाठी वेगळी करा. अशी खिचडी जी आहे ती मी आता बनवते. आणि एवढ्या सकाळी सकाळी माझ्या घरातून जे आहे म्हणजे सव्वा पाच वाजता माझ्या घरातला पहिला कुकरची सिट्टी जी होती ना ती झाली होती. आणि अदरवाईज आम्ही याच्या आधी पण मी जेव्हा दिवाळीला किंवा रक्षाबंधनला गावी वगैरे गेलो तेव्हाही आम्ही लवकरच निघतो, पण मी तेव्हा काही असं घरून बनवत नाही, रस्त्यातच खाण्याचा प्लॅन असतो. पण आता दोन तीन दिवस जायचं आहे म्हटल्यावर मग आपल्याला वाटतं की एक दिवस तरी आपलं घरून जेवण पाहिजे. कारण काय होतं की बाहेर जरी गेलो आपल्या मनासारख्या गोष्टी आपल्याला खायला मिळत नाही, बऱ्याच वेळा कॉम्प्रोमाइज करावं लागतं. आणि मग शेवटच्या दिवशी पण आपल्याला वैताग येतो की आता आपल्याला घरचं जेवण पाहिजे. म्हणून म्हटलं एक दिवसाचं जे जेवण आहे ते आम्ही प्लॅन केला की आपण घरूनच बनवून घेऊन जायचं. सो पुरणाची पोळी वगैरे असं सगळं ते आणणार आहेत मावशी तिकडून. आणि मी सकाळी सकाळी इथे बघा सगळं लवकर आवरलं, म्हणजे मी म्हणजे साडेपाचला उठून पण तयारीला लागली असती ना तरी चाललं असतं, पण मला ह्या गोष्टीसाठी जो होता ना टाईम पाहिजे होता. कारण बघा काय होतं, मी कालच संध्याकाळी केस वॉश केले होते आणि मी तुम्हाला सांगितलं पण होतं की मी सायंकाळी जे आहे व्हिडिओ एंड करायच्या वेळेस बोलली होती की मी हेअर वॉश करून घेईल, म्हणजे मला नेक्स्ट डेला हेअर वॉश करायची गरज नाही राहणार. आणि किती तडजोडीने माझा कॅमेरा सेट केला आहे मी बेडच्या वर वगैरे ठेवून, थोडा पसारा झाला आहे कारण सकाळी एवढं आवरणं शक्य नव्हतं. तर हो, चला मुद्द्यावर येऊयात. तर मी हे तुम्हाला सांगत होती की यासाठी मी कालच हेअर वॉश केले की या म्हणजे सुकतील पण छान, सकाळी घाईगडबड होणार नाही मला. आणि मला स्ट्रेटनिंग ह्यासाठी करायची आहे की म्हणजे थोडे मॅनेजेबल राहतात केस. आणि तसं मी जो म्हणजे स्पा वगैरे यूज करते ना त्याने होतात मॅनेजेबल, पण अजून थोडे स्ट्रेट असले ना की मग एकदाचा बांधला जुडा किंवा मी केस मोकळे सोडले फोटो काढण्यासाठी की लगेच सेट होऊन जातात. म्हणून मी हे सगळं करून घेतलं. पण उरलेल्या वेळेत बरेच कामं आवरायचे होते म्हणून मी लगेच असा लूज असा जुडा बांधून घेतला. आणि चला आता प्रवासाला सुरुवात करूयात. मावशी वगैरे सगळे आमच्याचकडे आले होते, मम्मी आली होती आणि आम्ही बसून जो होता ना त्यांचं असं म्हणणं, कारण ते नाशिकहून आले होते आणि नाशिकहून आल्यानंतर म्हणजे ते तीन वाजता घरातून निघालेले होते, त्यामुळे त्यांचं थोडं पोट सगळं खाली होतं आणि म्हणून त्यांना भूक वगैरे लागली होती. सो थोडंसं जे आहे चहा वगैरे आमच्या घरी आम्ही घेतला, थोडा नाश्ता वगैरे केला आणि निघालो. आणि पियाची एक्साइटमेंट तुम्ही इथे बघू शकतात, भयंकर एक्साइटमेंट आहे. तिचं म्हणणं आहे की मला जिकडे जायचं आहे तिकडे मला भरपूर मज्जा करायची आणि आपल्या आयुष्यातली पहिली लाँग trip असली, सोबत तिचा मामा आहे आणि अजून मावशीचे मुलं वगैरे आहेत, मग ते सगळे पण मामा आहेत आणि आजी असल्यात की एक्स्ट्राची आजी पण मिळते अजून, मग तर पोरांची मज्जाच असते. आणि अशा सगळ्या गोष्टींमुळे ती एक्सायटेड होती. तर आम्ही आता सगळ्यात पहिले चाललो आहे, म्हणजे आम्ही डायरेक्ट kolhapurसाठी निघालेलो होतो. पुढे काय ट्रॅजेडी झाली ना ती तुम्हाला सांगतेच मी. रस्त्यात आम्ही ना बरीचशी जागा शोधली की कुठेतरी बसून मस्त खिचडी एन्जॉय करूया.
पण माझा भाऊ आणि त्यांचं सगळ्यांचं म्हणणं होतं आणि पियाचंही चाललं होतं की खिचडीसोबत अजून काहीतरी दुसरं पाहिजे. मग आम्ही एका हॉटेलवरच गाडी थांबवली की खिचडी पण खाऊयात आणि काहीतरी तिथे पोहे वगैरे उपमा काही मिळाला तर मग ऑर्डर करूयात असं म्हणून थांबवली. तर तिथे एवढे छान मस्त हे फ्लावरिंग प्लांट होते. आणि माझ्यासोबत ही गोष्ट नेहमी घडते बरं का, म्हणजे आपण ट्रॅव्हलिंगला म्हणजे घर सोडून आपण जेव्हा जात असतो कुठेतरी तेव्हा मला भरपूर कटिंग्स मिळतात, भरपूर असे प्लांट्स मिळतात, पण येताना ना मला काहीच मिळत नाही. कारण आपण जाताना कुठल्या गोष्टी घेत नाही, कारण तुम्ही कितीही कटिंग्स घेतल्या तर त्या जगणार नाही याचा म्हणजे माहितीच असतं. तीन चार दिवस ते सर्वाईव्ह करत नाही, त्यांना लगेच पाण्यात किंवा मातीत ट्रान्सफर करायचं असतं, पण येताना अशा गोष्टी मिळत नाही. चला असं प्लांट्सला बाजूला ठेवूया आणि मी इथे मस्त खिचडी एन्जॉय करतोय, सोबत डोसा वगैरे बऱ्याचशा गोष्टी, जसं जसं भूक लागत होती तसं तसं ऑर्डर चालली होती. आणि इकडे मी माझ्या भावाला दाखवते की कशा पद्धतीने खातोय. तर बघा असा डोसा वगैरे नंतर आम्ही मागवलेला होता. जेवण करून भरपूर एनर्जी आली होती, म्हणून जरा डायजेस्ट करण्यासाठी इथे पकडापकडी खेळ चालू आहे आमचा. आणि आता पुन्हा जे आहे मस्त पोटोबा झाला आहे आणि आता जे आहे पुन्हा प्रवासाला सुरुवात करायची आहे. तर गोष्ट बघा अशी झाली होती की आम्ही निघालो होतो डायरेक्ट आम म्हणजे आमचा जो रूट आहे की kolhapur ला जाऊया आणि मग त्याच्यानंतरचा पुढचा जो रस्ता आहे तो आपण म्हणजे जसे जसे स्पॉट आहेत ते कव्हर करून जाऊया, म्हणजे कोकण वगैरे सगळं फिरून मग आम्हाला रिटर्न यायचं होतं. पण रस्त्यातच आमचं असं ठरलं की तिकडे न जाता आधी आपण जे आहे mahabaleshwar ला जाऊया. रस्त्यात आम्हाला कंदी पेढ्याचं म्हणजे सातारी कंदी पेढे ज्याला म्हणतात ना, असं मोठं मस्त बॅनर लावलं होतं. म्हटलं चला घेऊयात. आम्ही आधी तिथून ट्राय केले थोडे आणि दोन प्रकारचे होते, थोडे थोडे घेतले, कारण ब्रेकफास्ट झाला होता, त्यामध्ये स्वीट वगैरे काही नव्हतं, चहा वगैरे पण घेतला नव्हता कोणीच. मग म्हटलं गोडतोंड करण्यासाठी कंदी पेढ्याचं खूपच नाव ऐकलं होतं, सो ते आम्ही घेतलेत. आणि आता आम्ही जे आहे म्हणजे mahabaleshwar ला चाललो आहे. तर mahabaleshwar ला म्हणजे आमच्या जो रस्ता होता ना kolhapur ला जाण्याचा, त्याच्यामधून तीस किलोमीटर अंतरावर एक स्पॉट आहे, त्याचं नाव आहे जे mahabaleshwar मध्येच ते म्हणजे त्याला म्हटलं जाईल, तर ते आहे mapro garden असं त्याचं नाव आहे. आणि सगळं म्हणजे स्ट्रॉबेरीच्या वेगवेगळ्या ज्या काही वस्तू तिथे येतात ना त्यापासून बऱ्याच वस्तू बनवल्या जातात. आणि पियाच्या पप्पांनी म्हणजे जसं ते सांगत होते ना आम्हाला, तर त्या गोष्टीला आम्हाला ऐकून खूप म्हणजे असं क्रेज वाटलं की चला चला जाऊयात म्हणून. पुढे सांगतेच मी तुम्हाला काय. तर रस्त्यात आपण mahabaleshwar ला जातोय आणि तिथली स्ट्रॉबेरी कोणी खाल्ली नाही असं तर कधी होत नाही. आणि त्यातल्या त्यात पियाला स्ट्रॉबेरी एवढी आवडते, म्हणजे एक घाट होता, खूपच मोठा घाट होता आणि तो संपल्यावर जो स्ट्रॉबेरीचे छोटे छोटे स्टॉल दिसत होते ना, पियाचं प्रत्येक स्टॉलला चाललं होतं, इथे थांबवा इथे थांबवा. फायनली एका ठिकाणी आम्ही थांबलो आणि थोडे फोटो वगैरे काढले आणि तिथून मस्त स्ट्रॉबेरी घेतले आणि मग रस्त्यात स्ट्रॉबेरी खाता खाता एन्जॉय करता करता पुढचा प्रवास चालला होता. आणि इतक्या नर्सरीज आहेत ना तिकडे प्लांटच्या की काय सांगू मी तुम्हाला. म्हणजे खरंच आम्ही जर हे लोकेशन येताना जर आम्ही व्हिजिट केलं असतं ना, तर मी जेवढी जागा रिकामी होती ना सगळे मी प्लांट्स इथून विकत घेतले असते गाडीमध्ये आणि घेऊनच गेली असती. पण जाताना होतं म्हणून कंट्रोल, पण भरपूर मी अगदी म्हणजे मनात असं पूर्ण जे एखादं दृश्य असतं ना ते भरवून घेतलं होतं.
आणि फायनली म्हणजे प्लांट्सच्या सगळं नर्सरीचं जे दृश्य होतं की ओके हे पण प्लांट्स, ही पण व्हरायटी असते, जाऊन आपण चेक करूयात असं सगळं. तर आम्ही फायनली मायप्रो मायक्रो गार्डन जे आहे ना, मॅप्रो सॉरी mapro garden जे आहे तिथे पोहोचलेलो आहोत. एंट्री केल्या केल्या भरपूर तुम्हाला शेती दिसेल तिकडे. सगळी जी काही स्ट्रॉबेरीची शेती असते जी आपल्याला म्हणजे आपल्याकडे बघायला मिळत नाही, म्हणून आपल्याला ती गोष्ट छान वाटते की ओके अशी येते का स्ट्रॉबेरी असं वगैरे. पियासाठीही नवीन होतं. आणि तिकडे बरेचसे असे गेम आहेत जे पैसे देऊन जे आहेत ना तुम्ही हे सगळे गेम्स खेळू शकतात. आणि असं एका मुलीला बांधतात ते, म्हणजे लहान मुलांनाच असं जे आहे पूर्ण त्यांना सेक्युअर केलेलं असतं अशा पद्धतीने. आणि असे चॉकलेट्स तुम्ही जेवढे तुम्हाला उचलता येतील तेवढे उचलायचे आणि सगळे बाहेर करून घेऊन यायचे. दोनशे रुपये तिकीट होतं I think. So म्हणजे पुरतं दोनशे रुपयामध्ये दोनशे चॉकलेट्स तर बाहेर येऊनच जातात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आणि आम्हाला यासाठी आम्हाला क्रेज लागलं होतं की कधी आम्ही या माय mapro garden मध्ये जातो, कारण इथे ना बऱ्याचशा गोष्टी ना म्हणजे ट्राय करायला देतात. ज्यूस असले तर ट्राय करायला देतात, चिप्स ट्राय करायला देतात, चॉकलेट्स ट्राय करायला देतात. तुम्ही पुढे बघाच, बऱ्याचशा गोष्टी मी ॲड करण्याचा प्रयत्न केला आहे, पण त्या व्यतिरिक्त भरपूर गोष्टी म्हणजे अगदी नाश्ता असतो ना, भरपेट नाश्ता असा तुम्ही तिथे जाऊन करू शकतात. आणि डबल डबल घ्या, तुम्ही परत जाऊन घ्या. खूप छान छान क्वालिटीजच्या चॉकलेट्स असतात, त्या तुम्ही तिथून घेऊ शकतात आणि ट्राय करू शकतात. म्हणजे तुम्हाला विकत घ्यायचं न घ्यायचं की नको घ्यायचं हे तुमचं डिसिजन आहे, पण ट्राय करण्यासाठी तिथे भरपूर गोष्टी आहेत. आणि आम्हाला असं वाटलं की फ्रीचं खूप खायला मिळेल आणि म्हणून आम्ही गेलो आणि खरंच खूप खाल्लं. म्हणजे इतक्या चॉकलेट्स खाल्ल्या ना की काय सांगू मी तुम्हाला. आणि भरपूर मज्जा केली. त्यासोबतच त्यांनी जे गार्डन वगैरे ना खूपच छान बनवलेलं आहे. म्हणजे फक्त एक शॉपिंग न करता एक छान एखादी गोष्ट पण मस्त बघितली जाते. तुम्ही बसून तिथे निवांत नाश्ता वगैरे करू शकतात. आणि तिथे एंट्री म्हणजे फी काहीच नाही आहे एंट्री करण्याची, अगदी फ्री ऑफ कॉस्ट जे आहे तुम्ही तिकडे जाऊन गोष्टी विकत घेऊ शकतात किंवा मग ह्या गार्डनचा जो आनंद आहे ना तो घेऊ शकतात. सो जी एक जेलीची चॉकलेट होती जी मी खाताना पण तुम्हाला दाखवली, पियालाही ती खूप आवडली म्हणून एक छोटं पॅक तिथलं घेतलं. आणि येताना एका शेतीत आम्ही उतरून गेलो डायरेक्ट आणि ह्या सगळ्या ज्या स्ट्रॉबेरीज होत्या त्या जवळून बघूयात म्हटलं. त्या काकांनी खूप छान आम्हाला सांगितलं की अशा अशा पद्धतीने याची देखभाल करावी लागते. आणि ह्या स सगळ्या गोष्टी मस्त बघता बघता जे आहे आम्ही डिसाईड केलं की चला आता आपल्या आपल्या मार्गाला लागूया kolhapur कडे, कारण पुढे जाण्यात पण काही एवढा अर्थ नव्हता. mahabaleshwar व्हिजिट करण्यामध्ये मला असं वाटतं की mahabaleshwar पावसाळ्यात खूप छान असू शकतं. आणि आमचा जो म्हणजे आम्ही जर आज इथे स्टे केला असता तर पुढचा आमचा एक दिवस वाढला असता, म्हणून आम्ही इथूनच जे आहे पुढे जायचं ठरवलं की जेणेकरून रात्रीपर्यंत आम्ही mahabaleshwar मध्ये म्हणजे सॉरी kolhapur ला आम्ही पोहोचलेलो असू आणि मग पुढच्या दिवशी आमचं देवीचं दर्शन वगैरे जे होईल तसं. सो आम्ही लगेचच निघालो तिथून. तेवढी एक प्लेस जी होती ती व्हिजिट केली आणि रात्री जवळजवळ साडे अकरा पावणे बारा झाले होते आणि आम्ही kolhapur मध्ये एंट्री घेतलेली होती. अर्ध kolhapur तेव्हा झोपलेलं असेल आणि आम्ही तिकडे गेलो. सो हा एक तिथलं महत्त्वाचं एखादा अ, म्हणजे अ, किल्ला वगैरे छोटा असू शकतो किंवा स्मारक आपण ज्याला म्हणतो ओळखीचं काय आहे ते मला तुम्ही कोल्हापूरकरांनी नक्की सांगा. तर तेचं मी थोडं शूट करून घेतलं होतं. आणि हे बघा, हे देवीचं मंदिर आहे. सकाळचा मस्त चहा घेतला. अगदी मंदिराच्या बाहेरूनच तिथेच आम्हाला एक रूम पण मिळाला होता. अ, दहा लोकांसाठी आम्ही जो होता अडीच हजारामध्ये रूम बुक केला होता. छोटीशी खोली होती, दोन अशा खोल्या होत्या. वन आर के आपण ज्याला म्हणू शकतो, बाथरूम वगैरे अटॅच होतं आणि तिथून लगेचच जे होतं ना मंदिर होतं. तर आम्ही रात्रीसाठी तो रूम बुक केला होता आणि इथे मधून तर काही दर्शन मला देता येणार नाही तुम्हाला. अ, सो मी इथूनच तुम्हाला जे आहे अ, देवीचं दर्शन देते. बाहेर मोठी स्क्रीन लावली आहे आणि भरपूर खूप मोठ्या रांगा असतात तिथे. अ, म्हणजे जवळून दर्शन घ्यायचं आहे तर खूप मोठी ला अ, रांग असते. सेकंड म्हणजे तुम्हाला अजून थोडं दुरून दर्शन घ्यायचं आहे तर मग तुम्ही त्या रांगमधून वेगळी रांगमधून तुम्ही जाऊ शकतात किंवा अजून थोडं दुरून दर्शन घ्यायचं आहे तर मग त्यासाठी थोडी कमी रांग असते. आणि आम्हाला इथून पुढेही निघायचं होतं आणि बरीच म्हणजे तिघाही गोष्टींसाठी बऱ्याच मोठ्या मोठ्या रांगा होत्या. म्हणून आम्ही डिसाईड केलं की सेकंड याच्यामधून जावं आणि मिडलमधून देवीचं दर्शन घ्यावं. तसं आम्ही दर्शन घेतलं आणि असं काहीसं मंदिर आहे. आणि खरंच सांगते मी, दर्शन घेताना खूप मनात विचार असतो की आपण देवीकडून हे मागूया ते मागूया, पण तिथे गेल्यावर माहीत नाही, अ, अचानकच माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. मी तेही शूट केलं होतं पण म्हटलं नको दाखवायला आणि मी विसरलीच. आणि बोलता बोलता माझ्या मनात असंच आलं की बाई तूच ये चल माझ्या घरी आणि बाकी मला काही नको. सो असंच असतं, आपण देवाकडे, अ, मागताना जेव्हा मनापासून काहीतरी मागतो की आपण विसरतोच की आपल्याला काय मागायचं आहे. चला असो, दर्शन खूप छान झालं आमचं. बराचसा वेळ होता, सकाळची वेळ होती म्हणून तरीही खूप कमी गर्दी होती असं लोकं तिथले सांगत होते. आणि इथे मी ज्वेलरी वगैरे बघत होती. मला असं वाटलं की खूपच कॉस्टली आहे आणि मला काही बार्गेनिंग जमणार नाही, अ, म्हणून मी दिलं सोडून. पण तिथे बघता बघता हे सगळं बघता बघता म्हणजे देवीचे छोटे मूर्ती वगैरे जे असतात ना ते खूपच तिथे छान होती. आणि आता जी वेळ आहे ना तर ही सकाळची वेळ आहे, अ, म्हणजे सव्वा आठ झालेत फक्त आणि सव्वा आठ वाजता तुम्ही बघू शकता तेवढी गर्दी झाली आहे तिथे. सो जायचं असेल ना, मी तरी प्रेफर म्हणजे सांगते तुम्हाला असं एक्सपिरियन्स म्हणून की तुम्ही सकाळी सकाळीच जा, जेणेकरून तुम्हाला, अ, जे आहे दर्शन व्यवस्थित होईल. आणि तिथली ए ही एक मूर्ती आहे ना, ही मला खूपच आवडली. मला अशी मूर्ती घ्यायची हौस आहे, म्हणजे, अ, पितळाचीच पाहिजे असं काही नाही, पण कृष्णाची मला मूर्ती घ्यायची आहे. आणि म्हणजे माझ्या एका हाताने धरली पण जात नव्हती ना, एवढी हेवी होती. आणि मी प्राईज विचारली तर साडेपाच हजार म्हणले आणि म्हटलं कायच बार्गेनिंग करू, अ, किती करून करून किती करणार ना ते दादा, की म्हटलं जाऊ दे पुढच्या वेळेस कधीतरी बघूया, कुठेतरी दुसऱ्या करून घेऊया. पण मूर्ती खरंच खूप छान होती आणि दर्शन घेतलं आम्ही. आणि आता कोल्हापूरची अजून एक गोष्ट आम्हाला व्हिजिट करायची आहे आणि ती खूपच छान आहे, खूप म्हणजे खूपच. आणि ही कोल्हापूरची गर्दी मी मार्केट तुम्हाला दाखवते. तर ती जी छान गोष्ट मी तुम्हाला दाखवायची ना, तर त्या पुढच्या व्हिडिओमध्ये लगेच सुरुवात करते. आम्ही तिथे पोहोचलेलो आहोत. हे बघा, अशी ती थोडीशी प्लेस आहे. बाकीचं तुम्हाला पुढच्या जे आहे, अ, व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि जर तुम्ही कोल्हापूर फिरण्याचा प्लॅन करत असाल तर तुम्ही हे जे प्लेस आहे ना अजिबात मिस करू नका. वेळात वेळ काढून या, खूपच सुंदर आहे.
पुढच्या व्हिडिओची सुरुवात याच्यापासूनच असणार, हा भाग एक असं म्हणूयात. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघत असाल तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंटमधून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.